यमदूत दृष्टी दृष्टीशी मृत्यू समीपातला पाहुणी विपरीत परी श्रीचरण झडले झडकळी उभा राहिला काळदूर नवल परी झाले. दीनवंदन होऊन दूड घातली मिठी चरणी तात्या करीत विनवणी मरण माझे चुकवावे ते पाहुणी पाहुणी श्री समर्थ कृपा सांगत हा असे माझा भक्त आयुष्याची नसरले पहिले तो वृषभ त्याचा असे अंत त्यासी नाही तो त्वरित परशी ते करू नको ऐसे समर्थ बोलले त्याची नवल वर्तिले तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवरी जन पाहुणी आश्चर्य करते धन्यता थोर वनिता बैला पदवी दिली मुक्तीचे मरण चुकले तात्यांचे ऐशी लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारांत चरित्र सार मात्र येथे इति श्री स्वामी चरित्र सारांत सदा करी शुभ एकोणीस अध्याय गोड शुभ ते एक विसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 करुणा करा जय जय देवरा भक्तजन संतापरा सर्व साक्षी गुरुराया.
पूर्ण नाही का नाही.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ संध्याकाळ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुण करा, जय जय हर भक्त जन संतापरा सर्व साक्षी गुरुया. वर्णता समर्थाचे गुण नाना दोष होतील दहन. सांगता ऐकता पाहून वक्ता श्रोता दोघी. असो कोणी एक दिवशी विचार धरून मानसी गृहस्थ एक दर्शन समर्थाशी पडला. कोणी स्त्रीची स्तुती माता ठेवला चरणावरती. तेव्हा समर्थ त्याती वंदे असे आज्ञा करून. फकीरात देणे खाना तेने पुरतील सर्व कामना. पकवानी करून यचित भोजन यचित भोजन द्यायचे. गृहस्था आज्ञा म्हणून केले नाना पकवानी. फकीर बोलावले पाच जणी जेवू घातले त्याती. फकीर तृप्त होऊन जाती उद्दिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापित गृहस्थाती सत्वर शेष अन्न करी ग्रहण. तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी तो परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा म्हणे येऊन येते अपवित्र त्याचे कैसे घेऊ मी उद्दिष्ट. या यातेमध्ये पावीन कष्ट करता गोष्ट सज्जन गोष्ट ही. आला म्हणे ऐसा विचार तो समर्थास कळला. सत्वर म्हणते हा अभाविक कल्पना चित्ती याची इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त म्हणून भ्रमिष्ट फिरले रात्रंदिन. द्रव्य मिळाया साधन त्या जवळी नसते परी. त्यासी देखून समर्थ म्हणते हे घे उद्दिष्ट त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबईला जाय त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ फिर निघाला फिर्यासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्धबाई दार उघडून गाई गाई पडला दृष्टीची. तिने बोलावले त्याला. आसनावर बसल्या. दहा हजाराच्या दिल्या नोटा आणून गृहस्थ मुनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ होत आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य. गृहस्थ आली प्रचिती वारंवार स्तुती करीत श्रोत गात स्वामींची. इति श्री स्वामी चरित्र श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त बोधने स्वामी राजा. आता कळ सांगितले ऐकूचा कृपा करून हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संप अवतारात आहे. असे म्हणा म्हणजे एका जड देह त्यातून तत्वता गेले स्वस्तानी येथे शके अठराशे पूर्ण सत्व ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण प्रवेश. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न झाले. निश्चय रूपी षटचक्राच्या भितून ब्रह्मग्रंथाची दुनी आत्मज्योत एकाग्र पूर्ण करण्यात तेव्हा जवळ होते सेवेकरी त्याचे दुःख झाले अंतरी. शोक करती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमर्थ दुःख करून क्रमी तो वरातांत वर्णता ग्रंथ वाढे असो स्वामींच्या अनंत अनंत जन्म सर्व राजे उदर जन्म तो महिमा कोणी वर्णी. कोकणात समुद्रातील प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. प्राचीन गावावर जन्म झालासी. आता कोपरले तेथेची बालपण गेले. आता कोपरलेसी येणे केले. पुष्कळ पद मिळाले सांप्रत वाणी मारवाडी शेठ ज्या नाम ज्याचे शंकर शेठ त्यासी स्नेह झाला नेत्र आश्रय दाते ते माझे त्या त्यासी स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करते. दिवसा उपजली ती स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला गायले मी स्वामी गुणवाद गायले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमती अल्प अत्यल्प. प्रथरंभी मंगलाचरण कार्य देवस्तवन आधार स्वामी चरित्र कोणहीचे कथन केले. श्री गुरु करदळीवनातून आले स्वामी रूपे प्रकटले भुरी प्र भुरी प्रख्यात झाले. हे कथन ते अध्याय ताराव्या भक्तांना अक्कलकोटी प्रवेश केला. तेथेची महिला वर्णिला तेथे ध्यानीशी स्वामी चरणाचा करावे छळ आले दोन संन्यासी केला. तेथेचे व्रत सकल चौथा म्हणजे वर्णिले. मल्हारराव राजा बडोदे त्याने स्नेहा स्वामींशी पाठविले कारभाराचे पाचव्या ते कथा. यशवंतराव सर्व त्यासी दाविला चमत्कार त्याचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यासी स्वामीचरणावर भक्ती झाली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसमन ग्रस्त त्याशी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चुन्या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितां दीक्षितांचे व्रत वर्ण्य दशमात ते ऐकता पुनीत श्रोते होतेचे होते सत्याचे. अकरावे आणि बारावे त्याचे अध्याय. तेरावा बाळाप्पाचा इतिहास बारावा त्यामध्ये निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संग्रहित केले वर्णन तो चौथावा अध्याय सता बसप्पा तेली सद्भक्त कैसा झाला तो भाग्यवान त्याची कविता ही गोड पंधराव्यात वर्णिले. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी स्वतः कनिष्ठ बंधू त्याचे लागला भजन छंद जो दादाबुवा प्रसिद्ध अठराव्यात व्रत त्याचे. वासुदेव फडकेंची गोष्ट आणि तात्याचे व्रत वर्णिले. दशम एकोणी एकोणविसाव्या सारांश रूपे सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्याचे आले भाग्य त्याचे केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधीच झाले एकविसाव्यात वर्णिले. प्रयोजन कवी व्रत निवदले पूर्ण केले ग्रंथ स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार व्रत त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदुनी त्या उभयंताला ग्रंथ समाप्त केलासी. स्वामीने दिला हा वर जो भावे वाचेल हे चरित्र त्याचे आयुरारोग्य अपार संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणी मोक्ष पद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या विद्यासागर गवसो. भक्त श्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला जिथेच प्रसिद्धीस आणला तसे रक्षाशी दया दयाळा कृपाघना समर्था. स्वामीचरित्र सुंदर उद्यान त्यातले कुसुमे वेचून सुंदर माळा करून अलग विष्णू कवी घेऊन आपल्या कंठी तत्काळ घेऊन श्रीचरणी ठेविला बाल सुधरी त्याचा प्रतिपाल करावया आपण. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना समर्थ शुभाई होते प्रसाद गोडा. श्री इति श्री स्वामी चरणाय नमस्तुते. श्री शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ संध्याकाळ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 ब्रह्मा विष्णू महेश्वर.